नमस्कार मित्रांनो, मराठी Study Junction वर आपलं स्वागत आहे. देशभरात आज 23 जानेवारी रोजी स्वातंत्र्य सेनानी आणि भारतीय राष्ट्रीय सैन्याचे संस्थापक सुभाषचंद्र बोस यांची 127वी जयंती साजरी करत आहे. नेताजी म्हणजेच आदरणीय नेता अशी सुभाषचंद्रांची ओळख आहे. बोस यांनी भारताच्या पूर्ण स्वातंत्र्याची वकिली करण्यात भूमिका बजावली. स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या अदम्य आत्माचे स्मरण करण्यासाठी हा दिवस पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. चलो दिल्ली, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा अशा घोषणा देणाऱ्या या महान नेत्याचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक, ओरिसा येथे प्रसिद्ध वकील जानकीनाथ आणि प्रभावती बोस यांच्या पोटी झाला. जानकीनाथ यांच्या 14 मुलांपैकी बोस हे 9वे अपत्य होते. नेताजींच्या भावंडांमध्ये 8 मुले आणि 6 मुली होत्या. राष्ट्रवादी कारवायांमुळे 1916मध्ये त्यांना प्रेसिडेन्सी कॉलेज कलकत्ता येथून रस्टिकेट करण्यात आले होते. पुढे त्यांनी 1919मध्ये क्राइस्ट चर्च कॉलेजमधून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. अभ्यासात चांगले असल्यामुळे बोस यांना इंग्लंडमधून कॅम्ब्रिज विद्यापीठात भारतीय नागरी सेवा परीक्षेची तयारी करण्यास पाठवण्यात आले. 1920मध्ये सुभाषचंद्र बोस उत्तीर्ण झाले. एका वर्षानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि देशात स्वातंत्र्य लढा सुरू झाल्यानंतर भारतात परतले. नेताजींचा प्रवास सोपा नव्हता. 1921 ते 1941 या काळात त्यांना अनेक वेळा वेगवेगळ्या तुरुंगात तुरुंगवास भोगावा लागला. 1923मध्ये ते अखिल भारतीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष बनले आणि नंतर 1938मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी महात्मा गांधींच्या अहिंसेच्या मार्गाला विरोध केला. अत्याचार करणाऱ्यांपासून स्वातंत्र्य सहजासहजी मिळणार नाही, तर ते लढून मिळवावे लागेल असा त्यांचा विश्वास होता. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त लाल किल्ल्यावर शौर्य दिन सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी झाले आहे. देशातील समृद्ध विविधता आणि विविध संस्कृतीचे दर्शन घडवणाऱ्या 9 दिवसांच्या भारत पर्वतेचे हे उद्घाटन करतील. स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या दिग्गजांच्या योगदानाचा योग्य सन्मान करण्यासाठी पावले उचलण्याच्या पंतप्रधानांच्या दृष्टिकोनातून 2021मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा केली जाते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.